सांगलीतील वसंतदादा पाटील कृषी उत्पन्न बाजार समिती ही कर्नाटक आणि दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे हळद गुळ इतर मालाची मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असते अशा महत्वाच्या बाजार समिती आवारात सुविधांचा वानवा आहे परिसरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून या ठिकाणी शौचालय देखील नाहीत बाजार समिती आवारातील रस्ते तातडीनं नवीन करण्यात यावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी यार्डातील हमाल आणि तोलाईतदारांनी एक दिवसांचा संप पुकारून मोर्चा काढला यावेळी जोरदार घोषणा मार्केट यार्ड दडाणून गेला होता हमाल संघटनेचे नेते विकास मगदूम यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला दिवाळीपूर्वी मागण्यांची पूर्तता केली नाही तर काम बंद आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला बाजार समितीच्या आवरात गेली दोन वर्ष सार्वजनिक सुविधांचा बोजवारा उडालेला आहे वसंतदादा मार्केट यार्डमध्ये आपले घटक असलेले हमाल महिला माथाडी कामगार तोलाईतदार असे हजारो कामगार काम करतात तसेच दररोज बाहेरील शेतकरी खरेदीदार व्यापारी शेतीमालाची आवक जावक घेऊन येणारे शेकडो गाड्या ड्रायव्हर येत असतात नेहमी सदर बाजारपेठ गजबजलेली असते सध्या बाजार समितीकडून कोणत्याच सुविधा उपलब्ध केलेल्या नाहीत गैरसोयी अडचणी वाढलेल्या आहेत याडामधील सर्व रस्ते नव्याने करण्यात यावेत सार्वजनिक शौचालयाची दुरुस्ती करण्यात यावी पिण्याच्या पाण्याची सोय करावी सार्वजनिक बंद पडलेल्या लाईट सुरू कराव्यात या मागण्या मोर्चाद्वारे करण्यात आल्या दिवाळीपूर्वी मागण्यांची पूर्तता न केल्यास दिवाळीपासून सर्व हमाल तोलाईदार महिला माताडी कामगार बेमुदत कामबंद आंदोलन करतील असा इशारा यावेळी देण्यात आला हरे आमची मधली रोड धरून काय तुम्हाला रोडची अवस्था जागतो सगळ्यांनी चला आणि यांचा मनमरभारी कारभार आहे हे नेमान परपेट म्हणलेला आहे नेमन म्हणून विचारलं ते म्हणतो आमच्याकडे काही नाही गोळा करून दिले ते म्हणतो आमच्याकडे काय अरे रे करा तुमच्या कर्मचाऱ्यांचा पगार भागला नाही माग तशी परस्थिती आणू नका लाख रुपये द्या पन्नास हजार रुपये द्या पगार विनात म्हणून आणि पर्यंतच्या दारात जाऊन उभा रायशनाला परस्ती येऊ नये ही कर्मचारी बी आमच्यातलीच आहेत आमचे घट्टच आहेत इथलेच पैसे इथं खर्च झाले पाहिजे आणि इथं कामही ही झाली पाहिजेत ही कामं नाही झाली सगळं बंद करण्यात देणार आहे ते आहे आणि जतची डिपॉझिट आहे जतची उत्पन्न जतची डिपॉझिट आहे जतची डिपॉझिट खर्च करत नाही इथली सांगलीचीच का कशासाठी आणि कुठल्याही संचालकाला सगळी निश्वासात घेत नाहीत यांचा मनभरभारी सचिवचा कारभार आहे वनवी सचिव महेश चव्हाण सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वसंतदादा पाटील मार्केट आवारातील हमाल तोलाईदारांनी आज एक दिवस काम बंद आंदोलन करून बाजार समितीसमोर निदर्शनं केलेली आहेत हे निदर्शनं हा मोर्चा हे आंदोलन एवढ्यासाठीच आहे की गेल्या चार वर्षामध्ये सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वसंतदादा मार्केटयाडामध्ये कुठल्याही सोयी सुविधा निर्माण केलेल्या नाही आहेत सर्वरच्या सर्व रस्त्यांची चाळण झालेली आहेत खड्डे पडलेले आहेत अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं चिखले चिखल आणि धुळीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे गेले दोन वर्ष आम्ही सातत्याने याकडे पाठपुरावा करतो आहे परंतु बाजार समितीनं त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे के एवढ्या मोठ्या हजारो लोक ह्या ठिकाणी बाजारात येत असतात हजारो हमाल काम करतात महिला म्हाताडी कामगार काम करतात शेतकरी येत असतात या ठिकाणी एवढ्या हजारो लोकांसाठी एकच स्वच्छतागृह आहे ते पण वापरण्या योग्य असं राहिलेलं नाही आहे इतकं साम्राज्य त्या सार्वजनिक स्वच्छताग्रहामध्ये झालेलं आहे त्याची देखभाल होत नाही त्याची स्वच्छता कधी होत नाही जास्तीत जा